आता हा आमची जर्नी आहे ती खूप वेगळी जर्नी चालू झालेली आहे. आधी होती ते आम्ही लग्नाला, म्हणजे लग्न होतं घरी, तो ती जर्नी होती. आणि आता आमची हां सर्वात प्रथम तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि आता आमची वेगळी जर्नी चालू झालेली आहे. हे बघा, इथे आहो पण आलेले आहेत. सर्वात प्रथम तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी ज्योती, माझ्या चॅनलचं नाव आहे मिस्टर मिसेस सोरटे. आणि आत्ता आम्ही निघालो आहोत गावी आणि आता वाजले रात्रीचे 1. तर इथे बघू शकता आमचं लगेज, मागे डिक्कीत पण भरपूर लगेज आहे. आणि इथे खाली टफी बसलेला आहे आणि ब्रुनो जो आहे इथे बघू शकता टफी खाली बसलेला आहे. ब्रुनो जो आहे तो नेरूरला आहे आणि आता आम्ही पहिल्यांदा नेरूरला जाणार आहोत. नेरूरवरनं मग ब्रुनोला घेऊन जाणार आहोत. तर आमची ही जर्नी पण नक्की पहा. नमस्कार सगळ्यांना. हे बघ ब्रुनो, उमा, इथे आमच्या ब्रुनोची चाललेली आहे मस्ती. आणि रात्री येताना मी बसली होती पुढे आणि आता नंतर ब्रुनोला घेतल्यानंतर मी आहे मागे. वाजले सकाळचे 7 आणि आम्ही निघालो आहोत आता शिखर शिंगणापूरला पहिल्यांदा. आणि नंतर मग आम्ही अजून पुढे पुढे जात राहायचं. उमा. पुढे मी तुम्हाला दाखवते अजून कोण. इकडे ब्रुनो, तिकडे मुलगी आणि आम्ही इकडे गाडी चालवत आहे. सो हे ब्रुनोचं बघा कसं चाललंय, नॉनस्टॉप आहे. रात्रभर हेच काम चालू आहे. उभं राहायचं, बघायचं, बसायचं, उभं राहायचं, बघायचं, बसायचं. ब्रुनोचं बघा काय चाललेलं आहे इथं. फायनली आता आम्ही मंदिराकडे पोहोचलेलो आहोत. हे मंदिर आहे शिखर शिंगणापूर. हो, आता आम्ही इथे उतरलेलो आहोत आणि हे आहे मंदिर शिखर शिंगणापूर.
आणि हा आहे मंदिराचा परिसर.
चल बघती खाली.
हवेने.
अरे हा,
ए, माचीस आण जरा.
खोबरेल तेल टाकले ना त्याच्यात.
त्याच्यामुळं.
नाही नाही, हवा येते ना. तेल मी कमी वापरलंय कारण की ते हवा पण येते. ते खोबरेल तेल आहे म्हटलं, कशाला आता जास्त टाकू.
हवा येते, हवा येते.
ए, वर जा ना, वरचं बंद कर जा, जा.
जरा टाकायला पाहिजे.
वरनं नाही येते हवा.
ते काय
काय गाडीत जाऊन झोपणार आहेत का आता?
कुठल्या गाडीत जाऊ?
गाडी लॉक कर. खिडकी असतो.
हो. बघते जरा, जरा वाजून एक. Welcome, welcome, welcome. टाळ्या, टाळ्या वाजा.
या, आता काही गोड काढलेलं नाही.
टाळ्या वाजा.
साखर आहे पण
टाळ्या, टाळ्या. साखर आहे का?
हाय, गोड पण आहे हो सगळं, पण आता
चला. ये, ये, चले मामेले कधी. अरे, अरे. चला, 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 चला. ये, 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 ये. ये, ये, ये.
जा, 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 जा.
ये, ये, ये. ये, ये, ये. अजून पूर्ण काय लास्टपर्यंत येणार का आता? हं? ये, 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 ये. अरे थांब ना जरा.
चल इकडे.
हां, चला.